हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर मुंबईमध्ये भरपूर असा पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकताय भरपूर असा पाऊस पडतोय आणि येत्या काही तीस तीस तासामध्ये दोनशे मिमीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हे तीस तास मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर अशी न्यूज मी बघितलेली. तर पाऊस पडतोय आणि तुम्ही बघू शकता मुलं पाण्यामध्ये खेळतात असं कोणीतरी मला त्यांच्या मित्रांनी सांगितलं, म्हणून मी बघायला गेले की इतक्या वेळ मुलं खाली खाली गेलेत ते आली कशी नाही. तर बघूया त्यांचं काय चालू आहे, कारण त्या पाणी म्हणलं की त्यांना भरपूर म मज्जा येते पाऊस आणि पाणी म्हटलं की, पण त्याचं ते पावसात भिजतात, पण नंतर त्याचं आजारपण जे काय असेल तर मग ते आईवडिलांना भोगायला लागते. तर आता बघू पोरं काय करतात ते. वेदांत आता मला दिसलेला आणि परत मी आले तर गायबच झाला, लपून बसला. त्याला असं वाटतं मम्मा काहीतरी बोलते, तर इथं लपून बसला. काय चाललंय तुमचं? काय चाललं आता?
अरे भिजवलं नाही.
इकडे या. काय चाललंय?
बघ कोणीच नाही सुख बघ सगळे.
आ म्हणून तो भिजलीस. इकडे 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 लवकर.
ए हिनी काकी हिनी सांगितलं भिजायला.
जैनी कस काय, जैनी कस काय भिजल? आ फटके देऊ?
ढकललं.
इकडे इकडे.
ढकलून ढकलून गेला घरी.
आ काय झालं? आणि तुम्ही हा तुम्ही लगेच त्याला तो एवढूसा तो ढकलला की तुम्ही तुम्हाला मज्जा तेवढीच पाहिजे होता आहे का नाही?
ढकललं. काय पाहिजे होतं?
एड्यावानी करताय काय?
काय नाही, मी अनुष्का अनुष्का.
मज्जा वाटते. चल चल आतमध्ये ए, चल चल आतमध्ये, आतमध्ये हो. आतमध्ये हो.
तुला सांगून
हा चल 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 ना, चल ना, चलले का आतमध्ये?
काय?
आतमध्ये किती भिजलं? भिजायला
नाही बाप्पा.
चल लवकर.
भिजलं ना.
जा तिकडं बेड मध्ये जा, जा त्या गॅलरीत.
अजिबात स्वतः सकाळ कपडे ना स्वतः धुवून बाथरूम मध्ये असे टाकायचे ना वल्ले. काय सांगितलं? तर तुम्ही बघितलं पोरं नुसते पावसात भिजलेले आहेत आणि आज भरपूर पाऊस होता संध्याकाळच्या टायमाला आणि पोरं नुसते भिजलेत का तर त्यांची एक मैत्रीण आहे ती चालली गावाला, म्हणजे दुसरीकडे राहायला चालली, ह्या बिल्डिंगमधून दुसरीकडे चालली. त्याच्यामुळे शेवटचंच काकी शेवटचंच काकी आम्हाला भिजू द्या असे म्हटले आणि भरपूर सारे भिजले, दोघं सगळेच जण पोरं भिजले. तर आता काय करू शकतो, पोरांचा नाद येतं. तर भरपूर जण मला हा प्रश्न विचारतात की ताई कोणाची डिलिव्हरी झाली नेमकी आणि आता सध्या बाळाची परिस्थिती काय आहे. तर हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते की नेमकं बाळाची परिस्थिती आता सध्या काय आहे. तर आता त्या अगोदर सांगते की कोणाची डिलिव्हरी झाली, कारण भरपूर जणांना कळलंच नाही की कोणाची डिलिव्हरी झाली. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या त्या पहिला जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सांगितले माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली, म्हणजेच माझ्या मामाची मुलगी जी आहे तिची डिलिव्हरी झालेली आहे. आणि भरपूर जणांना माहितीच नाही की काय झाले, त्यांना वाटतं की माझी सख्खी बहीण जी प्रेग्नंट आहे तिच्याबद्दलच झाले की काय, तर तसं नाहीये. माझ्या मामाची मुलगी पण प्रेग्नंट होती, ताईच्या अगोदर होती, तर तिचं तसं झालेलं आहे. तर माझ्या बहिणीला पण आहे आता सहावा महिना आहे. तर ते तर तुम्हाला मी सांगितलेलेच आहे अगोदर. तर आता बाळाची आता सध्याची बाळाची परिस्थिती काय आहे, तर बाळाला आता ॲडमिट केलेलं तुम्हाला तुम्हाला माहितीच आहे. आणि बाळाजवळ कोणाला कोणाला म्हणजे कोणालाच नाही पाठवत आहेत, बाळाच्या आई वडिलांना सुद्धा नाही. तर आता सिझरिंग झालेलं सात आठ दिवस होऊन गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे मग तिला सोडलं आणि डॉक्टरनी सांगितलं की बाळाच्या आईला घेऊन या, म्हणजे नाही का अगोदरच सांगितलं की बाळाच्या आईला घेऊन या. जसं बाळाचं आई बाळाच्या आईचं दूध हे बाळासाठी खूप चांगलं असतं किंवा अमृत मानलं जातं, तर त्यासाठी बाळाची काहीतरी परिस्थिती सुधारेल असं त्या डॉक्टरांना वाटत होतं. म्हणून ते म्हटले की बाळाच्या आईला घेऊन या. तर हिला काही सोडलं नव्हतं अजूनपर्यंत, तर ते म्हटले की तिला सोडल्यानंतर मग इकडं घेऊन या. तर जसं की तिला सोडलं लगेच, तर लगेच तिला इकडं घेऊन आले बाळाकडे. तर बाळाला दूध वगैरे पाजणं चालू केलेले आता. पण बाळाची काय परिस्थिती आहे सध्याची तर ते अजून काही सांगू शकत नाहीत की बाळाची काय परिस्थिती आहे सध्या. ते म्हणतात आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही वाचवायचं चालू आहे आमचं, किंवा जे ते आता एवढं डीपमध्ये मला पण काही माहीत नाही, पण आणि मी तुम्हाला काही सांगू शकत नाही एवढं डीपमध्ये. तर असं झालंय आणि त्याच्यामुळे चालू आहे त्याची ट्रीटमेंट. तर थोडंफार बदल जाणवतोय किंवा थोडेफार त्याच्यामध्ये काय म्हणूया आपण फरक जाणवतोय किंवा पॉझिटिव्ह मुवमेंट होत आहेत असं डॉक्टरचं म्हणणं आहे की पॉझिटिव्ह मुवमेंट आता आहेत. तर बघूया काय होतंय ते. तर आता बाळाच्या आईला पण आणले, पण कोणालाच म्हणजे कोणालाच येऊ देत नाहीये बाळापाशी. त्यांचं त्यांचंच चाललंय. दूध काढून वगैरे ते बाळापाशी दे म्हणजे नर्सपाशी द्यायचे आणि मग ते नर्सच लोक नर्स लोक जे आहेत त्याच पाजतात बाळाला दूध वगैरे. तर त्याला बघून सुद्धा नाही देत. एक वेगळ्याच रूममध्ये मम्मी ते खूप वेळा जाऊन आले, बघून आले, पण त्यांना काय बघायला भेटलं नाही अजून सुद्धा. एकदाच त्यांनी जेव्हा ॲडमिट करायचं होतं तेव्हा ते बघितलं, तर परतच्या वेळेस नाही बघितलं. तर ते जाऊ सुद्धा देत नाहीत अशी ती म्हणजे ही आहे. नाही त्याचा उपयोगच नाही, कोणी थांबून कोणी तिथं नाही थांबलं तरी चालेल असं त्यांचं म्हणणं, की फक्त तुमचा एखादा माणूस जरी असला तरी चालेल. तर बाळा म्हणजे त्याचे माझ्या बहिणीचे सासू सासरे ते सगळे गेलेत, फक्त तिथं माझे मामा आहेत, त्यानंतर तिचे मिस्टर आहेत आणि ती मुलगी आहे. अजून दोन तीन किती दिवस डॉक्टर म्हणतील तेवढ्या वेळ थांब ठेवायचे बाळाला आणि मग परत घेऊन येतीलच. तर अशी काही कंडिशन आहे आता सध्याच्याला. पूर्ण काचमध्ये ठेवलेले आहे. तर भरपूर लोकांनी मला सांगितले की आमच्या बाळाला पण वीस दिवस ठेवलेलं, कोण म्हणते आमच्या बाळाला दोन महिने ठेवले, कोण म्हणतं पंधरा दिवस ठेवले, तर आमचे बाळ चांगलं जन्मलं आहे, त्यातून चांगलं हे झालेलं आहे. तर असं जे ऐकलं ना तर असं वाटतं की हा ठीक आहे, चांगलं म्हणजे पॉझिटिव्ह ऐकायला भेटल्यावर मग वाटतं की हा पॉझिटिव्हच होईल काहीतरी. तर त्याच्या त्या दिशेने आपण विचार करायला लागतो, बरोबर की नाही. तर असं काही असं काय आहे. तर बघूया आता काय होतंय ते. आता सध्याच्याला मम्मी प माझे व आई वडीलच तिथं आहेत, त्याच्यामुळे मग ते पाहुण्यांचं वगैरे तेच त्यांच्याकडेच आहेत सगळेजण, कारण तिथून जवळ आहे दवाखाना त्याच्यामुळे. तर बघूया सगळेजण पॉझिटिव्ह थिंकिंग करूया आणि तुम्ही पण तसंच आशीर्वाद द्या किंवा तसं तुमचे जे विचार आहेत ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये मांडा, किंवा काय काय असतेच नाही का की तुम्ही हे करायला पाहिजे पाहिजे ते करायला पाहिजे, तसं जे सजेशन असेल तर ते पण देऊ शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.